संपूर्ण अधिवेशन पार पडलं, परंतु अजूनही खातेवाटप जाहीर झालं नाही. संपूर्ण अधिवेशनामध्ये सगळे बिनखात्याचेच मंत्री पाहायला मिळाले.
मी सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना बायको रुसली एवढंच मला माहिती होतं. नेते पण रुसतात आणि खातेवाटपाला उशीर होतो. बायको रुसली की सकाळच्या स्वयंपाकाला उशीर होतो एवढं माहिती होतं, रात्रीच्या जेवणाला उशीर होतो एवढं माहिती होतं, पण maharashtra च्या कारभारालाही उशीर होऊ शकतो मंत्री रुसल्यामुळे, हे पहिल्यांदा बघायला मिळतं. नवीन नवीन शिकायला मिळत असतं ना आयुष्यात.
दादा, रेकॉर्ड झालेला आहे पूर्ण अधिवेशन विदाऊट बेचाळीस मंत्र्यांनी शपथ घेतली, फक्त एका मंत्र्याकडेच खाते सगळं.
अहो मी तुम्हाला तेच अहो मी तुम्हाला तेच सांगतो ना, मुख्यमंत्री तरी काय करणार ना बिचारे, सगळेच रुसतायत, ते, ते तरी काय करणार.
तुम्ही म्हणाला होता की वाल्मिक कराड नागपुरात आहे, पण अजूनही अटक नाही.
अटक होणार पण नाही. काल त्यांनी विषय संपून टाकला,
म्हणजे नेमकं काय झालं?
काल त्यांनी कप चादर टाकून दिली,
सगळं प्रकरण मॅनेज केलं, थंड बस्त्यात गेलं.
थंड बसत्यात, काही होणार नाही.
का सर, असं का होत आहे?
अरे बाबा वो सरकार से बडा है ना वो धनंजय, हा सरकार सरकारचा पिलर आहे.
नागपुरात आहेत.
तर पिलर हलला तर सरकार कोसळेल अशी परिस्थिती आहे. त्याची कारणं वेगवेगळी आहेत.
म्हणजे अजूनही
कर्जमाफीचं आश्वासन सरकारने दिलं होतं, तरी अजून कर्जमाफी झाली.
मला
म्हणजे या प्रकरणी अजूनही
विदर्भाच्या जनतेला काहीच मिळालं नाही या अधिवेशनातून, काय सांगाल?
ते देण्यासाठी येतच नाही तिथे कधी.
मग काय फक्त ट्रिप किंवा मजा मारण्यासाठी येतात असं म्हणण्याचा आदेश आहे.
आपले एक
सर, संजय राऊतांनी एकला चलोचा नारा दिलेला आहे. येणाऱ्या निवडणुकीत आम्ही स्वबळावर निवडणुका लढणार, आत्ताच त्यांनी सांग म्हटलं.
नाही, मी काय ऐकलं नाही अजून, पण मला वाटतं की अशा पद्धतीने जर ते बोलले असतील
बोलले सर.
तर आजच्या परिस्थितीत ते काही योग्य नाही. अर्थात त्यांचं मत आहे, त्यांनी ते व्यक्त करावं.
एक राज्य एक गणवेश असं एक संकल्पना होती, ती कोलमडलेली आहे. निकृष्ट दर्जाचे गणवेश येत आहेत, अजूनही गणवेश मिळत नाहीये, त्यामुळे ती पूर्ण योजना कोलमडली सरकारची. कसं बघता?
मशीनच्या आधारावरती हे सरकार आले, बाकी सगळं कोलमडलेलं आहे.
तुम्ही ज्यांचा डॉन म्हणून उल्लेख केला त्यांच्या पुढं फडणवीस नमते होत आहेत का असं तुम्हाला वाटतंय?
हे फडणवीस कोणासमोर नमते होत नाहीत, ते फडणवीस आहेत, एवढं लक्षात ठेवा.
सर, आणि वाल्मिक कराडांना अटक कधी होईल?
मी काय भविष्य बघत नाही, मी पत्रकारही बघत नाही आणि मला माझं स्वतःचं गुप्तचर खातंही नाही. पण जेवढं काय मी राजकारण ओळखतो, वाल्मिक कराड नाटक नाही होणार.
दहा पैकी किती मार्क दिले या अधिवेशनाला संपूर्ण?
हं?
दहा पैकी किती मार्क दिले संपूर्ण?
दहापैकी दहा, कारण का काहीच केलं नाही. जे काही करत नाहीत त्यांनाच जास्त मिळत मिळत, कारण का जो करतो तो चुकतो, जो करतच नाही तो चुकतच नाही.
अ, सर, नक्षलवादासंदर्भात दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी एकूण गोष्टी सांगितलेल्या होत्या. काल एन I कडनं काही ठिकाणी छापेमारी झालेली आहे आणि याच अर्बन नक्षल माओइस्ट संदर्भातच त्यांच्याकडनं काही गोष्टी शोधून काढण्याचा प्रयत्न केला आणि काही लिंक ह्या.
असं माझा मा-, माझा एक साधा प्रश्न आहे, भीमा कोरेगावमध्ये न अर्बन नक्षलवाद म्हणून तुम्ही त्यांना अटक करून ठेवली आहे, काय झालं हो पुढे त्याचं? हे लोकांना फक्त जेलमध्ये सडवण्यासाठी तुम्ही या शब्दाचा वापर करणार का? खरं तर तो जो कायदा होता ना, जनसुरक्षा कायदा, ही या सरकारची मानसिकता दाखवत होतं. मानसिकता, कुठल्याही माणसाला पोलीस कोणालाही उचलू शकतात विदाऊट एनी रिझन. खरं तर सर्वोच्च न्यायालयात एक कायदा आलाय, म्हणजे एक त्यांनी जजमेंट दिलेलं आहे, त्या जजमेंटनुसार त्यांनी एखाद्या माणसाला अटक करताना त्याला पूर्ण कारण द्यावी लागतात की तुला आम्ही का अटक करतोय. इथे तर ते कायदा करतायत की कारण बिरण काय नाही, टाकून द्या जेलमध्ये, आणि ते पण नव्वद दिवस. हे कॉन्ट्राडिक्शन आहे. सर्वोच्च न्यायालयाने पास केलंय, कायदा केलाय. मी त्या कायद्याचं कोण वर्सेस कोण आहे ते मी तुम्हाला थोड्या वेळात सांगतो. आणि त्याच्यात त्यांनी म्हटलं की जोपर्यंत तुम्ही रिझन ऑफ अरेस्ट देत नाही तोपर्यंत तुमची अरेस्टच इलिगल आहे. आणि ते रिझन ऑफ अरेस्ट देऊच नका, नव्वद दिवसानंतर बघू. म्हणजे तुम्हाला एखाद्या दिवशी मला जेलमध्ये बघायला यावं लागेल नव्वद दिवसात.
Zee twenty-four Taas.